नमस्कार, मी alka Joshi आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत. आज आपल्यासमोर पितरांचे महिमान, पितरांचे महत्त्व या विषयावरची कविता आपल्यासमोर सादर करणार आहे. सध्या पक्ष पंधरवडा सुरू आहे. अनंत चतुर्दशीच्या दुसऱ्या दिवसापासून पक्ष पंधरवडा सुरू झालेला आहे. तुम्ही आम्ही सर्वच जण आपल्या आपल्या पितरांच्या तिथीप्रमाणे त्यांचं यथोचित शास्त्रशुद्ध विधिवत आपण त्यांचं या ठिकाणी श्राद्ध घालतो, त्यांची पूजा करतो. त्या पूजेमध्ये काही उणीव राहू नये याची परोपरीने आपण तुम्ही आम्ही सर्व काळजी घेतो की जेणेकरून आपले पित्र आपल्यावरती खुश होतील, आनंदी होतील आणि प्रसन्न होऊन आपल्याला त्यांच्या कृपेचा आशीर्वाद आपल्या मस्तकावरती मिळेल आणि त्यांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही उणीव भासणार नाही आणि पितृदोष राहणार नाही, याची पुरेपूर तुम्ही आणि आम्ही काळजी घेतो. तर पितरांचे महिमान या शीर्षकाची कविता मी आज आपल्यासमोर सादर करीत आहे. पितरांच्या महिमांचे हो चला करू गुणगान, पितरांच्या महिमांचे हो चला करू गुणगान, जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान, जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान. पितरांच्या महिमाचे हो चला करू गुणगान, पितरांच्या महिमांचे हो चला करू गुणगान, जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान, जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान. जेव्हा जेव्हा येऊन विपदा मन माझे घाबरते हो, पितृदेवाने माथ्यावर माझ्या कृपाहस्त ठेविला हो. जेव्हा जेव्हा विपदा येऊन मन माझे घाबरते हो, पितृदेवाने माथ्यावर माझ्या कृपाहस्त ठेविला हो. सवे आहेत माझ्या ते, सवे आहेत माझ्या ते, क्षणोक्षणी करण्या कल्याण, जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान. पितरांच्या महिमांचे हो चला करू गुणगान, जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान.
माझ्या जीवनी सारे सौख्य तव आशिष लाभले. माझ्या जीवनी सारे सौख्य पितृदेव तव आशिष लाभले. होती माझ्यावर कृपा आपुली, मज आपुलेसे आपण केले. होती माझ्यावर कृपा आपली, मज आपुलेसे आपण केले. पितृदेव तव कृपेने लाभला जगात या बहुमान. पितृदेव तव कृपेने लाभला जगात या बहुमान. जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान. पितराच्या महिमांचे हो चला करू गुणगान. जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान. तुम्हीच माझे रक्षक, तुम्हीच दाता, तुम्हीच पालनहार. मी सेवक आपुला हो स्वामी माझे तुम्हीच तारणहार. तुम्हीच माझे रक्षक, तुम्हीच दाता, तुम्हीच पालनहार. मी सेवक आपुला हो स्वामी माझे तुम्हीच तारणहार. जीवन नौकेचे मम नावाडी तुम्ही, जीवन नौकेचे मम नावाडी तुम्ही, शतशत माझा प्रणाम. जीवन नौकेचे मम नावाडी तुम्ही, शतशत तुम्हा प्रणाम. पितरांच्या महिमाचे हो चला करू गुणगान. पितरांच्या महिमाचे हो चला करू गुणगान. जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान. जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान. पितरांच्या महिमाचे हो चला करू गुणगान. जीवनी या सुख लाभते हेच आहेत घराची शान.